निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ SKP Zatka News YouTube channel सुरू करण्यात आला आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. श्रीयुत विठ्ठल नामदेव माने पाटील यांचे नातू व श्रीयुत शिवाजी विठ्ठल माने पाटील, राहणार कण्हेर, तालुका माळशिरस यांचे सुपुत्र चिरंजीव रणजित आणि श्रीयुत शिवाजी देना वाघमोडे यांची नात व श्रीयुत रावसाहेब शिवाजी वाघमोडे, राहणार साठफाटा, माळशिरस, तालुका माळशिरस यांची सुकन्या चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी काजल आणि श्रीयुत तुकाराम निवृत्ती माने पाटील यांची नात व श्रीयुत विजय तुकाराम माने पाटील, राहणार कण्हेर, तालुका माळशिरस यांची सुकन्या चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी दीपाली आणि कैलासवासी पांडुरंग लक्ष्मण लकडे यांचे नातू व श्रीयुत नाना पांडुरंग लकडे, राहणार निरगुड, तालुका इंदापूर यांचे सुपुत्र चिरंजीव ओंकार यांचा शाही विवाह सोहळा गुरुवार दिनांक 18/4/2024 रोजी भगवंत मंगल कार्यालय, सदाशिवनगर नजीक, जाधववाडी रोड, तालुका माळशिरस येथे सनईच्या मंगलसुरात, मंगलाष्टकांच्या निनादात आणि अक्षदांच्या वर्षावात संपन्न झाला. माळशिरस पंचायत समितीचे सदस्य गौतमआबा माने पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा विवाह सोहळा संपन्न झाला. या शाही शुभविवाह सोहळा प्रसंगी तालुक्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील तसेच अनेक प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. तसेच आप्तेष्ट, नातेवाईक आणि मित्रपरिवार यांच्यासह ग्रामस्थ देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. माने पाटील व वाघमोडे आणि माने पाटील व लकडे या परिवाराचे ऋणानुबंध अतिशय मंगलमय आणि पवित्र वातावरणात जोडले गेले. यावेळी वधूवरांवर अभिनंदनाचा आणि शुभेच्छांचा वर्षाव झाला.